Excel शिकणारा कुठलाही व्यक्ती प्रथम सम फॉर्म्युला सहजपणे शिकतो, कारण त्याला अगोदरच माहीत असते की बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार कसा करायचा. सम फंक्शनद्वारे या गोष्टी अगदी सहजपणे आणि पटकन केल्या जातात. एवढेच नाही तर हे सम फंक्शन त्याच्या अनेक रूपामधून वेळ खाऊ कामे क्षणाचाही विलंब न लावता करते. चला तर सम फंक्शन आणि त्याची अनेक रूपे पाहूया. नमस्कार मित्रांनो, मी आहे भागुजी बुरुड. चला शिकूया या माझ्या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आपण आता एक्सेल फाईल ओपन करूया. ही एक्सेल फाईल ओपन झालेली आहे. या व्हिडिओमध्ये समचे सर्व फॉर्म्युले एकत्र आणले आहेत, म्हणजे प्रत्येक फंक्शनसाठी तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाही. एकूण 9 फॉर्म्युला आहेत, एकदम सोप्या उदाहरणासह सांगितलेले आहेत. तर सम फॉर्म्युला ज्या ठिकाणी आपल्याला टोटल घ्यायची असते अशा ठिकाणी लावला जातो. आता या ठिकाणी उदाहरणादाखल एक टेबल घेतले आहे. पहा, एक समचं टेबल घेतलं आहे आपण. सम फॉर्म्युला आडव्या ओळीमध्ये किंवा उभ्या कॉलममध्ये लावू शकतो आपण. सम फॉर्म्युला ह्या आडव्या ओळीमध्ये किंवा उभ्या ओळीमध्ये आपण लावू शकतो. आता मी पहिल्यांदा हा मॅन्युअली लावून दाखवतो. हे डिलीट करतो मी, टोटल दोन्हीकडची डिलीट करतोय. आता मी हा मॅन्युअली लावून दाखवतो. Is equal to sum, sum आलं, टॅबनी पुढे गेलो, सम. आता इथे काय विचारलं, नंबर 1 आणि नंबर 2. आता सम करायचे म्हणलं तर आपल्याला ह्या 1 2 3 4ची सम करायची, म्हणून मी इथे क्लिक केलं आणि हा फॉर्म्युला कॉपी केला, पुढे इथे सोडून दिलं, एंटर मारलं, ही त्याची टोटल आली. ही ह्या पहिल्या ओळीची टोटल आलेली आहे आपल्याला. तर आता हा फॉर्म्युला आपण ड्रॅग करू शकतो खाली, असा ड्रॅग करायचा म्हणजे पुढच्या ओळींसाठी आपल्याला फॉर्म्युला लिहायची गरज पडणार नाही. तसंच आडव्या स्वरूपात आपण असंच करू शकतो. Is equal to sum, टॅबने पुढे गेलो, हे सिलेक्ट केलं, कॉपी केलं आणि टोटल आली. ही पण टोटल आपण अशी आडवी ड्रॅग करू शकतो ओळीमध्ये. तर अशा प्रकारे ह्या टोटल्स आपण पटकन आणू शकतो. पण यामध्ये आपल्याला एक शॉर्टकट आहे दोन, तर तो शॉर्टकट कसा लावायचा ते पण पाहू आपण. हा टेबल कंट्रोल एने सिलेक्ट केल्यानंतर आपण असं एकदम सिंपल अल्ट प्रेस करायचं आणि इक्वल टू साईन दाबायचं, तर एकदम ह्या टोटल्स आल्या पहा. हा एक शॉर्टकट आहे त्याच्यात. अजून दुसरं पाहू आपण, हे काढून टाकतो मी.
हे डिलीट केलं. आता तिसरी पद्धत पाहूया. ही एक ओळ आपण सिलेक्ट केली आणि आता इथे अल्ट प्लस इक्वल टू sign दाबायचं. अल्ट प्रेस केला, इक्वल टू साईन केलं, ही टोटल आली. आणि पुन्हा ड्रॅग करा. तसंच इथे पण करता येईल. हा कॉलम सिलेक्ट केला, हा कॉलम सिलेक्ट केला आणि अल्ट प्लस दाबलं आणि ड्रॅग केलं. अशा प्रकारे हे समची टोटल आपण तीन प्रकारे करू शकतो. पुढे जाऊया. SUMIF पाहायचे आता आपल्याला. SUMIF, समीफसाठी हा टेबल घेतला आहे, मोठा टेबल आहे, 96 एंट्री आहेत याच्यात. आणि यासाठी आपण असं केलेलं आहे की हा टेबल मोठा आहे, इथे टेबलचे कॉलम पहा काय काय आहेत. इथे बारकोड आहे, मॅट्रेसचं नाव आहे, हे कॉलम काय आहेत पहा. तर इथं बारकोड आहे, मॅट्रेसचं नाव आहे ह्या कॉलममध्ये, साईज आहे, मॅट्रेसची साईज आहे आणि मॅट्रेसची प्राईज आहे. आणि इथे सिटी आहे, कुठल्या सिटीत ह्या आहेत, विकले गेले, काय सेल कुठे झाला आहे. आणि इथं क्वांटिटी सेल आणि टोटल सेल अमाऊंट असं दाखवलेलं. आता यामध्ये एखाद्या सिटीचा सेल किती झाला आहे असं जर काढायचं असेल तर आपण काय करणार पहा. इथे सिटीचं नाव लिहू पहिल्यांदा आपण, पुणे लिहिलं, पुणे. नंतर इथे आपण फॉर्म्युला लावणार. इथे SUMIF आपण पाहतोय, ह्या समीपमध्ये कंडिशन असते. तर SUMIF फॉर्म्युला एका कंडिशन बेसवर काम करतो. फक्त एका सिटीचा डाटा टोटल करून पाहिजे तर कसा काढायचा तो इथे पाहूया आपण. पुणे सिटीचा सेल किती झाला आहे हे काढायचं असेल तर आपल्याला इथे फॉर्म्युला मांडावा लागेल. Is equal to SUMIF, SUMIF आलं. त्याच्यानंतर आपल्याला इथं रेंज द्यायची आहे, तर ती रेंज कुठली देणार, सिटीची द्यायची आपल्याला रेंज. तर इथून ती रेंज सुरू होईल. त्यानंतर रेंज झाली, आता क्रायटेरिया द्यायचा आहे. तर क्रायटेरियासाठी काय घेतलं आपण, तर हे आपण ह्या सिटीचा पूर्ण कॉलम सिलेक्ट केला, पण याच्यातून आपल्याला काय घ्यायचं आहे, कुणाचा सेल दाखवायचा आहे, काय दाखवायचं आहे, तर पुणे घेतलं आपण, हे पुणे घेतलं आणि कॉमा दिला. याच्यानंतर सम रेंज, सम रेंज म्हणजे काय, तर जो सेल काढायचा आहे हा टोटल सेल, तो कॉलम सिलेक्ट करायचा आपल्याला.
हा कॉलम आपण सिलेक्ट केला आणि आता आपण इथे ही आली पुण्याची सेल, पुण्याचा सेल एवढा झाला आहे कशाचा, मॅट्रेसचा. तर अशा प्रकारे आपण एक मोठ्या शीटमध्ये आपण एखाद्या सिटीचा सेल कसा काढायचा ते काढू शकतो. तर तो SUMIF फॉर्म्युलाने काढलं. आता आपण इथे नाशिक टाकूया. नाशिक, नाशिक टाकल्यानंतर एंटर करूया. नाशिकचा सेल आला. नागपूर टाकून पाहूया काय अजून. नागपूर, नागपूर, नागपूरचा सेल आला. तर असं आपल्याला एक पाहता येतं याच्यातून. तर थोडं पुढे जाऊया. आता आपल्याला SUMIFS पाहायचे. इथे सुद्धा हेच टेबल घेतलेलं आहे आपण, SUMIFS. इथे काय होतंय माहिती आहे का, मल्टिपल चॉईस देतोय आपण. इथे मल्टिपल चॉईस देतोय आपण. एकतर सिटी हा क्रायटेरिया पाहतोय आपण आणि दुसरं मॅट्रेसचं नाव पाहतोय. आता इथे मॅट्रेस नेम दिलेलं आहे, तर हे मॅट्रेसचं नाव पाहतोय. सिटी आणि मॅट्रेसचंही नाव याची टोटल इथे आपण घेणार आहोत. तर ह्या SUMIFSमध्ये SUMIFला एस लावला म्हणजे मल्टिपल झालं, प्लुरल झालं. तर याच्यात क्रायटेरिया दोन लावलेत आपण एकापेक्षा. मागच्या SUMIFमध्ये आपण एकच क्रायटेरिया लावू शकत होतो. तर आता आपण इथे पाहूया. इथे काय देऊया, नगर, नगर, नगर हे नाव दिलं. इथे मॅट्रेस कुठली घेतली, व्हिक्टोरिया घेतली. चला इथे आपल्याला फॉर्म्युला टाकायचा आहे. Is equal to SUMIFS, SUMIFS, SUMIFS आलं, टॅबने पुढे गेलो. आता इथे SUM रेंज, SUM रेंज विचारली. तर ही SUM रेंज आता इथं तर पहिल्यांदाच विचारली SUM रेंज, म्हणजे ही SUM रेंज आली आपली. Control shift down arrow, comma दिल्यानंतर पुढे sir criteria range, criteria range 1. आता इथे आपण हे घेणार आहोत. क्रायटेरिया काय आहे, मॅट्रेस नेम हा क्रायटेरिया आहे. तर हा पूर्ण कॉलम सिलेक्ट करणार आहोत आपण. हा क्रायटेरिया 1 झाला आपला. नंतर क्रायटेरिया म्हटले त्यांनी, क्रायटेरिया रेंज 1, रेंज म्हणजे ही आली पूर्ण, ह्या कॉलमची पूर्ण रेंज आली. आणि क्रायटेरिया 1 असं जेव्हा म्हटले तेव्हा हा क्रायटेरिया आलं आपला. हा कॉलम आहे जो व्हिक्टोरिया असं नाव आहे ना मॅट्रिक्सचं, ते आलं. तर याच्यावर क्लिक करणार, ते आलं J6 comma. आता क्रायटेरिया रेंज 2, रेंज 2 काय आता आपली सिटी, तर ही सिटीची रेंज इथे आली.
E4 ते E6 ही रेंज आली. आणि आता आपल्याला काय पाहिजे, कुठली सिटी पाहिजे, तर ती इथून शोधायची. म्हणजे इथे काय म्हटलं माहिती आहे का, क्रायटेरिया 2. हे क्रायटेरिया 1ला आपण व्हिक्टोरिया घेतलं, तसं क्रायटेरिया 2ला आपण हे घेणार आहे नगर, नगर. आणि आता आपण इथे आपलं ब्रॅकेट क्लोज करणार, एंटर. तर नगरमध्ये व्हिक्टोरिया एवढे विकले. आता समजा व्हिक्टोरियाऐवजी सुपर स्प्रिंग घेतलं आपण, सुपर स्प्रिंगच आहे, सुपर स्प्रिंग असं घेतलं, एंटर. नगरमध्ये सुपर स्प्रिंगचा एवढा सेल झालेला आहे. आपण समजा इथे दुसरं घेतलं, पुणे घेतलं, पुण्यात सुपर स्प्रिंगचा सेल किती झाला पाहिजे. हां, असं आपण हे काढू शकतो. मोठा जर टेबल असेल, मोठं जर डाटा असेल आपला, तर त्याच्यातून आपल्याला हव्या त्या सिटीचा डाटा, हव्या त्या मॅट्रेसचा डाटा आपल्याला काढता येईल. इथे जे उदाहरण दिले त्याप्रमाणे आपल्या तुमचं उदाहरण वेगळं असेल तर त्याप्रमाणे तुम्हाला करता येईल. तर अशा प्रकारे आपण SUMIF हे पाहून झालेलं आहे. आता आपण SUMPRODUCT हा फॉर्म्युला पाहणार आहे. SUMPRODUCT हा फॉर्म्युला पाहणार आहे. हा फॉर्म्युला दोन फॉर्म्युले एकत्र करून झालेला आहे, म्हणजे SUM आणि प्रॉडक्ट असे दोन फॉर्म्युले एकत्र करून झालेला आहे. समने बेरीज होते आणि प्रॉडक्टने गुणाकार होतो. या फॉर्म्युल्यात समने बेरीज होते आणि प्रॉडक्टने गुणाकार होतो. आता मी हे एक टेबल घेतलं आहे, यामध्ये काही आयटम्स आहेत. हे पहा, कीबोर्ड, USB printer वगैरे वगैरे अशा आयटम्स आहेत. वेगवेगळ्या वेगवेगळ्या क्वांटिटीमध्ये सेल झाला आहे. हां, क्वांटिटी जी आहे तर वेगवेगळ्या प्रकारे सेल झालेला आहे. कुणाचा 5 झाला आहे, कुणाचा 8 झाला आहे, कुणाचा 10, 20 असं झालेलं आहे. आयटमची प्राईस पुढे दिलेली आहे, ही आयटमची प्राईस दिलेली आहे. आणि सेल काढायचा आहे आपल्याला, तर इथे क्वांटिटी दिले, आयटमची प्राईस दिले आणि टोटल प्राईस त्या आयटमची काढायची असेल आपल्याला, तर आपण असं करणार, इथे is equal to sum, टॅबने आलो आपण, क्वांटिटी इंटू प्राईज आणि एंटर, अशी आली ही प्राईज. आणि याला आपण आता ड्रॅग केलं तर अशी प्रत्येकाची प्राईज आपली निघाली इथे. पण इथे ह्या टेबलमध्ये जर आपल्याला सगळंची टोटल इथं घ्यायची असेल तर SUM प्रॉडक्टने ती आपल्याला घेता येते. इथे मी ही टोटल काढून टाकतो. तर आता इथे मी क्लिक केले, इथे इक्वल टू साईन दिलं, SUM प्रॉडक्ट असं केलं, इथे टॅबने पुढे गेलो. आता आपल्याला इथे दोन गोष्टी घ्यायच्या आहेत, ॲरे 1 आणि ॲरे 2. तर ॲरे 1 हे होईल आपलं, यांनी याला गुणायचं आहे असं, हे ॲरे 1 झालं. नंतर ॲरे 2 एंटर. तर ह्या सगळ्यांची टोटल आपल्याला म्हणजे गुणाकार केला आणि टोटल घेतली अशी, ह्या दोन्हींचा गुणाकार करून त्या गुणाकाराची टोटल इथं एकदम आली आपल्याला, म्हणजे ह्या एकाच फॉर्म्युल्याने. आता आपण हे पण ड्रॅग करून टोटल घेऊया याची, इथे SUM करूया आपण, म्हणूया ही टोटल अशी घेता येईल आपल्याला. इथे समवर क्लिक करूया, हे पहा ही टोटल आली. म्हणजे आपण कन्फर्म करण्यासाठी मी फक्त ही टोटल घेतली की ही डायरेक्ट SUM प्रोडक्ट ह्या फंक्शननी आपली टोटल आली होती. आणि इकडे जसे मी गुणाकार करून त्यांची टोटल आली होती आयटमची टोटल प्राईस, त्या टोटल प्राईसची सगळी टोटल इथे आली होती. तर अशा प्रकारे आपला SUM प्रोडक्ट हा इथे संपतोय. पुढे आपण जाऊया SUM SQ. SUM SQ हा फॉर्म्युला लक्ष देऊन पहा. याचा अर्थ आहे SUM SQ, याचा अर्थ आहे स्क्वेअर वर्ग करणे, समचा वर्ग करणे. हा फॉर्म्युला दोन प्रकारे काम करतो. पहिला नंबरचा वर्ग करतो व दोन्हींची बेरीज करतो. तर असा हा SUM फॉर्म्युला आहे. तर आता आपण पाहूया. इथे मी हे काढून टाकतो, इथे पण काढून टाकतो. तर हा SUM फॉर्म्युला कसा घेतला जातो पहा. इथे equal to SUM SQ, SUM SQ, SUM SQ आलं. त्याच्यानंतर आता याच्यावर क्लिक करणार, याची आपल्याला याचा वर्ग करून बेरीज घ्यायची ना, जी टोटल आणायची ती. इथं तर काहीच नाही आहे म्हणून ते ब्लँक सोडू आपण, हे एकच घेतलं, एंटर. 5चा वर्ग इथे आला, हो की नाही. त्याच्यानंतर आपण पुढच्या याला लावू, ते पुढच्या याला लावू SUM SQ, SUM SQ आलं. SUM SQ हे 2 कॉमा आणि 6 एंटर, ही आली 40. पहा टोटल 40 आली. 2चा वर्ग केला इथे तो 4 झाला, 6चा वर्ग केला 36 झाला, 36 अधिक 4 40 आला. आता हे पुढचं गणित तुम्ही करा आणि कॉमेंट्समध्ये मला सांगा. पुढे जाऊया. SUM SUM X 2, SUM X 2 M, SUM Y 2, SUM X 2 M, SUM Y 2 असा फॉर्म्युला आहे. इथे काय करतो, इथे हे टोटल मी काढून टाकतो. आता इथे टोटल काढून टाकूया आपण.
ह्या SUM X2 MY2 असं जे दिले आहे त्याच्यात इथे पहिल्यांदा तर वर्ग करतो ह्या संख्येचा आणि ह्या संख्येचा वर्ग करतो आणि याची वजाबाकी करतो, याची वजाबाकी करतो. एम म्हणजे मायनस x2चा वर्ग मायनस y2चा वर्ग असा हा मांडलेला आहे. तर आपल्याला इथे SUM X2 MY2 असा फॉर्म्युला मांडायचा आहे. Is equal to SUM X2 MY2 आलंय, पण टॅबने पुढे जाऊया. आता इथे हे कॉमा, दुसरा कॉलम, एंटर. 12 उत्तर आले त्याचं. पहा 12 उत्तर आले. 4चा वर्ग 16 झाला, 2चा वर्ग 4 झाला, 16तून 4 वजा केले, उत्तर 12 आलं. तर आपण हे पुढे असं मांडूया, पाहून घ्या. आता पुढचे उत्तर बरोबर आले की नाही ते पाहून घ्या. तर आपण आता पुढचा फॉर्म्युला पाहणार आहोत. तो फॉर्म्युला आहे हा SUM X2 P Y2, SUM X2 P Y2. P म्हणजे प्लस आहे, प्लस आहे. इथे काय केला जातो, एक्सचा वर्ग केला जातो, वायचा वर्ग केला जातो आणि दोघांची बेरीज केली जाते. हा साधा फॉर्म्युला आहे. तिथे आपण हे डिलीट करूया. Is equal to SUM X, SUM X2 P आला. आता आपण 2 कॉमा एंटर, 20 उत्तर आलं. पहा याची काय बेरीज केली, 4 चौक 16 आणि बेदोनी 4, 16 आणि 4ची बेरीज 20 आली. हा फॉर्म्युला पुढे ड्रॅग करा, हे उत्तर पुढची तुम्ही चेक करा. आता आपला एक शेवटचा राहिलेला आहे DSUM. DSUM D समला इथे काय घेतलं आयटम, आपण इथे माऊस घेऊया, MOUSE, अरे कॅप्समध्ये आलं का, MOUSE mouse, माऊसची टोटल इथे आले. बा आता इथे आपल्याला मांडायचं आहे काय, DSUM मांडायचे. इथे आपल्याला DSUM मांडायचे आणि आपण इथे आयटम आणि टोटल अमाऊंट लिहिले, इथे माऊस लिहिला. हां, तर माऊसची टोटल अमाऊंट आपल्याला ह्या टेबलमधली काढायची आहे. तर ते काढण्यासाठी आपल्याला फॉर्म्युला घ्यावा लागेल DSUM, DSUM आलं. आता डाटाबेस, ह्या डी समला डाटाबेस काय घेणार आहोत आपण, हा पूर्ण टेबल घेणार आहोत. डाटाबेससाठी पूर्ण टेबल घेणार आहोत. हा टेबल घेतला आपण, त्याच्यानंतर आपण इथे कॉमा दिला.
आता आपल्याला काय पाहिजे म्हणजे अमाऊंट पाहिजे याची काढायची, म्हणजे फील्ड काय आहे तर फील्डची अमाऊंट काढायची. पण इथे लक्ष द्या, इथे आपल्याला फक्त ही टोटल अमाऊंटचा हा जो कॉलम आहे त्यातलं हेडिंग फक्त घ्यायचे. ह्या हेडिंगवर क्लिक करा आणि कॉमा द्या. आणि आता आपल्याला काय पाहिजे, माऊस पाहिजे. इथे आपण लिहिले माऊस, तर हे दोन्ही सिलेक्ट करा आणि इथे ब्रॅकेट क्लोज करा, एंटर. ही आली माऊसची अमाऊंट. पुन्हा एकदा आपण हे करू. इथे आपल्याला काय पाहिजे, माऊसची टोटल अमाऊंट पाहिजे. एकदा पुन्हा फॉर्म्युला आपण लिहून पाहूया. D sum is equal to D sum is equal to D sum D sum हे आलं. याच्यानंतर आपण इथे डाटाबेस म्हटलेले आहे, तर डाटाबेससाठी हा पूर्ण टेबल सिलेक्ट करणार आपण. पूर्ण टेबल सिलेक्ट केला, त्याच्यानंतर कॉमा दिला. आता पुढचं फील्ड काय आहे, तर आपल्याला काय काढायची, टोटल अमाऊंट. टोटल अमाऊंट कुठल्या कॉलममध्ये, ह्या कॉलममध्ये. ह्या कॉलममधला फक्त हेडिंग आपण घेणार आहे, हेडिंग सिलेक्ट करायचं, फक्त हेडिंग सिलेक्ट केलं, कॉमा. यानंतर आपल्याला कशाची प्राईस काढायची, कशाची प्राईस काढायची तर इथे लिहिले आपण आयटम काय आहे, माऊस. तर ह्या आयटम कॉलममध्ये ते मिळेल आपल्याला अमाऊंट. पण आपल्याला हा इथून सिलेक्ट करायचा आहे. काय सिलेक्ट केलं आपण, आयटम आणि माऊस असं सिलेक्ट केलं आणि पुन्हा एंटर करायचं. तर ही आली माऊसची टोटल. आता आपण इथे अजून काय लिहूया, कीबोर्ड लिहूया. कीबोर्ड एंटर केलं, कीबोर्डची प्राईस आली आपल्याला. तर अशा प्रकारे आपण समचे वेगवेगळे फॉर्म्युले इथे एकाच व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत, जे आपल्याला वेळोवेळी उपयोगी पडणारे आहेत. तर आजचा हा आमचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब जरूर करा आणि असेच चांगले चांगले व्हिडिओ आपल्याला मिळावेत पाहायला, त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.